सोलापुरात शेतकऱ्याने शेपू आणि कोथिंबीरीवर फिरवला रोटावेटर, कवडीमोल दरामुळे शेतकरी हतबल. उत्तर सोलापूर तालुक्यातील रानमसले येथील ज्ञानेश्वर अप्पाराव करंडे या तरुण शेतकऱ्याने भाजीपाल्याला भाव नसल्यामुळे एका एकरात लागवड केलेल्या शेपू आणि कोथिंबीरमध्ये रोटावेटर फिरवून भाजी नष्ट केली आहे. शेपू आणि कोथिंबीर या भाज्यांना सध्या सोलापूर बाजारात कवडीमोल दर मिळतोय. भाजीची काढणी आणि वाहतूक दर परवडत नसल्याने शेतकरी हतबल झालाय. त्यात भाजीपाला उत्पादकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतो आहे. ज्ञा-, शेतकरी ज्ञानेश्वर करंडे यांनी दोन हजार पेंड्या बाजार समितीत विक्रीसाठी नेल्या. वाहतूक खर्च अठराशे, प्र-, काढण्यासाठी प्रतिपेंडी एक रुपया मजुरी खर्च, त्यासाठी चार हजार रुपयांचं शेपू बियाणं, मशागतीचा खर्च, फवारणी असा एकूण एकरी सात हजार रुपये खर्च झाला. काढण्यासाठी आलेला शेपू विक्रीसाठी घेऊन गेला असता वाहतूक आणि मजुरी खर्च निघाला नाही, उलट पदरमोड करून वाहन भाडं भरावं लागलं. यामुळे हतबल झालेल्या ज्ञानेश्वर करंडे या शेतकऱ्याने लागलीच रोटावेटर फिरवून सर्व भाजी नष्ट केली.
वीस किलो आणलं होतं आणि कुळवाला आठशे रुपये आणि परतच्याला दीड हजार रुपये अ, पेराला, परतच्याला अ, चार हजार रुपयाचं तीस किलो बी होतं.
हं. हं. हं.
एकूण चार साडेपाच सात हजार रुपये खर्च खर्च आला.
खर्च आला. मग आता सध्या भाव किती आहे?
आता आता सध्या एक ते दोन रुपये भाव आहे. मग वाहतूक खर्च आणि काढणी आणि अ, बाई एक रुपया एका पेंडीला घेते मजुरी.
मजुरी. हां.
आणि अ, वाहनभाडं हजार पेंडीला दीड ते अठराशे रुपये खर्च येतो न्यायला.
त्याच्यामुळं परवडत नाही का तुम्हाला?
त्यामुळे परवडत नाही.
हां.
शेतकऱ्याने करायचं काय असं व्हायला लागले.
आता भाजी एक किती सगळी भाजी तुम्ही रोटर का फिरवायला कसं काय काय कसं काय?
काय भाव नसल्यामुळे आपण अ, एक निश्चय घेतला की भाजीच रोटरून टाकावी. आता काय भाव नसल्यामुळे आता काय करताच येत नाही, असं झालं.
Bureau report, S B N Marathi, Solapur.